सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज आपल्या सर्वांचं लाडकं दैवत, साधू संतांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय म्हणजे संत namdev maharaj. कारण की नामदेवाचं नाम घेतलं, नामदेवाचं नाव घेतलं किंवा नामदेवाचा विषय आला की पंढरीचा पांडुरंग आपल्या जवळ आहे, आपल्याशी गप्पा मारतो. सर्व साधू संत आपल्या जवळ आहेत. कारण की साधू संतांमध्ये जे जिव्हाळा, जे प्रेम, दया, करुणा, वात्सल्य, पांडुरंगाची खरोखर ओतप्रोत भक्ती म्हटलं की आपण नामदेवाच्या विषयाकडे येतात. आणि नामदेवासारखे सगळे संत होते. संतांमध्ये आपल्याला भेद किंवा लहान मोठं कोणाला म्हणता येणार नाहीये, पण नामदेवाचं कीर्तन श्रवण करण्यासाठी दिग्गज साधू संत अक्षरशः माझा ज्ञानदेव असेल, माझा निवृत्ती दादा असेल, माझा सोपान असेल, माझी मुक्ताई असेल, माझा सावता असेल, माझा गोरोबा काका असेल, माझा चोखोबा असेल, जनाका असेल, म्हणजे जेवढीही साधू संतांची मांदियाळी होती तेवढीही नामदेवाचे abhang चंद्रभागेच्या तटावरती, चंद्रभागेच्या तीरावरती पांडुरंगाच्या साक्षीनं त्या वाळवंटावरती हे सगळे संत मंडळी जमायची, नामदेवानं कीर्तन करायचं आणि प्रत्यक्षात तिथे पांडुरंगाने उपस्थिती देऊन ते कीर्तन श्रवण करायचं, असा नामदेवाचा महिमा आहे. मी नामदेवाच्या विशेष ज्ञानमय बोधमय असं गाथ्यातून हा abhang आपल्या सगळ्यांना सांगण्यासाठी, नामदेवाचं चिंतन करण्यासाठी, साधू संतांचं नाम आपल्या मुखात यावं याच्यासाठी मी पांडुरंगाची आठवण करून देणारा आणि पंढरीचं महत्व वैभव सांगणारा हा abhang आहे. मी पहिला प्रथम वाचून दाखवतो, आपल्या सगळ्यांना श्रवण करायचा. ओके. संत namdev maharaj काय म्हणतात? पंढरीचा महिमा गाथान नामा कधीही थकत नाही. namdev maharaj म्हणतात, जाऊ म्हणता पंढरी एम थोर चिंता करी, धरिता पंढरीची वाट पापे पळाली कपाट, कळस देखता नयनी होय पातकांची धुनी, घेता विठोबाची भेटी दोष जाती उठा उठी, करिता चंद्रभागेचे स्नान सर्व दोषा पडे खाण, नामा म्हणे रे केशवा आम्ही करू तुझी सेवा. namdev maharaj भगवान पांडुरंगाला विनंती करताय. पांडुरंगाला विनंती करत असताना, पांडुरंगाची सेवा करत असताना पंढरीचं महत्व namdev महाराजांनी या अभंगाद्वारे आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे नुसतं पंढरपुराचं नाव जरी घेतलं आणि पांडुरंगाचं आपल्या मुखात नाम जरी आलं तर एम थोर विचार करी, म्हणजे येमालाही विचार पडतो, एम सध्या थरथर कापतो. म्हणजे एवढं गोड आणि एवढं अमृताहूनही श्रेष्ठ असं नाम आहे. धरिता पंढरीची वाट, पापे पळाली कपाट. म्हणजे नुसतं पंढरीचं नाव जरी घेतलं, मार्गाला लागलं तरी आपले पापे पळून जातात. कळस देखता नयनी होय पातकांची धुनी. त्या पांडुरंगाचा जर कळस पाहिला, पांडुरंगाच्या चरण कमलामध्ये जर आपण गेलात तर पाप आपले पळून जातात. घेता विठोबाची भेटी, दोष जाती उठा उठी. भगवान पांडुरंगाला जर आपण पाहिलं तर आपोआप आपले दोष निघून जातात. आणि विशेष चंद्रभागेचे स्नान म्हटलंय, करिता चंद्रभागेचे स्नान सर्व दोषा पडे खाण, नामा म्हणे रे केशवा आम्ही करू तुझी सेवा. बाळांनो, अतिशय तुम्हाला खूप बरं वाटलं असेल, अतिशय छान वाटलं असेल की मी abhang वाचून दाखवला. abhang वाचल्याबरोबर त्याचा अर्थ आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं, कारण का आपण सगळे साधू संतांचे abhang म्हणा, काव्य म्हणा आपण श्रवण करताय, तर बऱ्यापैकी तुम्हाला सगळ्यांना लक्षात येतंय. म्हणून मी एवढंच सांगेल की पंढरपूरचं जर एवढं महत्व असेल, नामदेवाच्या मुखातून पंढरीचं वर्णन केलेलं आहे, मग आपण पंढरपूरला का जाऊ नये, आपण संतांच्या सान्निध्यामध्ये का राहू नये? तर आपल्या आयुष्यामध्ये म्हणतो मी, आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी pandharpur पाहावे. जी आषाढी वारी असते, साधू संतांच्या पदयात्रेमध्ये आपण सहभागी व्हावे आणि एकदा तरी माझ्या ज्ञानदेवाच्या ववीचा अनुभव घ्यावा. प्रत्येक संताच्या एका तरी अभंगाच्या चरणाचा अनुभव घ्यावा आणि जाऊन प्रत्यक्षात साक्षात त्या भगवान पांडुरंगाला पंढरपूरमध्ये जाऊन पाहावं. अक्षरशः चंद्रभागा सदा सर्वदा माझ्या विठ्ठलाचे पांडुरंगाचे चरण कमल धुवत आहे. पुंडलिक चरणी बसलेला आहे, namdev आहे, चोखोबा आहे, सर्व साधू संत तिथे आहेत. फक्त आपण चांगल्या मनानं, निर्मळ स्वच्छ दृष्टीने जर आपण गेलात, प्रेमानं गेलात तर आपल्या अंतरीच्या भावाला खूप समाधान वाटेल आणि सर्वांशी भेट झाली अशी वाटेल. आपण सर्व एकदा हा abhang वाचू, नंतर मला एक एकानं वाचून दाखवायचा आहे. ठीक आहे, आपण सर्व वाचू. चला. जाऊ म्हणता पंढरी,
थोर चिंता करी। धरिता पंढरीची वाट। पापे पळाली कपाट। कळस देखता नयनी। होय पातकांची धुनी। घेता विठोबाची भेटी। दोष जाती उठाउठी। करिता चंद्रभागे स्नान। सर्व दोषा पडे खान। नामा म्हणे रे केशवा। आम्ही करू तुझी सेवा।
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर, छान छान छान. संत namdev महाराज म्हणतात, हे भगवान परमात्मा, तुझ्या चरणामध्ये साक्षात चंद्रभागा आहे, तुझा आवडता भक्त पुंडलिक आहे आणि जगातले सर्व दिग्गज भक्त तुझ्या चरणी आहेत आणि अक्षरशः विश्वाचा मालक कोण? पांडुरंग प्रत्यक्षात तिथे pandharpur मध्ये स्वयंभू आहे. आणि भगवान परमात्मा, ह्या तीर्थक्षेत्राची, तुझ्या चरण कमलाची आम्ही सेवा करत आहोत, आम्ही सेवा करणार आहोत, असे namdev महाराज म्हणतात. मी ज्याला उठवल तर वाचून दाखवू शकतो. नन्नू बेटा उठ.
जाऊ म्हणता पंढरी, यम थोर चिंता करी. धरिता पंढरीची वाट, पापे पळाली कपाट. कळस देखता नयनी, होय पातकांची धुनी. घेता विठोबाची भेटी, दोष जाती उठाउठी. करिता चंद्रभागे स्नान, सर्व दोषा पडे खाण. नामा म्हणे रे केशवा, आम्ही करू तुझी सेवा.
सगळ्यांना abhanga चा अर्थ समजला? ठीक आहे, तुम्हाला आवडला? ठीक आहे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.